नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हिवाळी अधिवेशनात समस्यासाठी करणाऱ्या अर्जावर घेतली जात नाही दखल. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल रामसुंगेकडून. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. तर बातमी बघूया सविस्तरपणे. नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये बरेच नागरिक, जनता समस्या आणि अडचणी आपल्या अर्ज घेऊन खात्यातील मंत्र्याच्या ऑफिसमध्ये येत असतात, या आशेने की आमच्या अडचणी समस्या सोडवल्या जातील. परंतु बऱ्याच नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत की आम्ही अर्ज केल्यानंतर सुद्धा यावर काही कारवाई होत नाही. अशीच एक अर्ज घेऊन 70 वर्षाचे म्हातारे शंकर हुमडे हे आपले गोसीखुर्द धरणातील 20% रक्कम मिळण्यासाठी
आम्ही समस्या आहे आखरी आमचे पोरं बाळं सोडून आम्हाला चालले गेले. त्याच्या 15-20 लोकांच्या सह्यांनो ज्येष्ठ नागरिकाच्या विना.
उपमुख्यमंत्री यांच्या कार्यालयामध्ये आले होते आणि ते आपल्या एका साथीदाराला घेऊन 75 वर्षाचे असल्यामुळे आपल्या साथीदाराला मजुरीने घेऊन ते सोबत घेऊन आलेले होते. तर एक अर्जदार 3 वर्षापासून उच्च शिक्षण मंत्री यांच्या खात्यातील समस्या घेऊन नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये प्रत्येक वर्षी अर्ज करत असतात, परंतु 3 वर्षापासून त्यावर कोणतीही कारवाई होत नाही. अशा प्रकारची समस्या घेऊन 3 वर्षापासून हे अर्जदार येत असतात, परंतु यावर कोणतीही कारवाई होत नाही. आपण केलेल्या अर्जावर दखल घेतल्या जाईल अशी वर्षभर वाट पाहत असतात आणि पुढल्या वर्षी पुन्हा अर्ज देत असतात. अशा प्रकारची प्रक्रिया सुरू असते, परंतु यावर सरकार मात्र गांभीर्याने दखल घेत नाही अशा व्यथा समस्याग्रस्त अर्जदारांनी मांडल्या. तुमचं नाव काय बाबाजी?
शंकर दत्तू हुडुमे.
तुमचं बाबाजी?
माझं कवडू गणपतराव शिकटे.
कुठून आले आपण?
मी आले कोईमाने गोठणगाव धरणग्रस्त.
तुम्ही पण?
दिगोरी.
कशाच निमित्त आले तुम्ही?
मी माझी जागा धरणग्रस्तात गेली, त्याच्यामुळं आम्हाला गेल्या वर्षी पॅकेज तयार केला, परंतु दिला नाही 850 कोटीचा. त्याच्यामुळं मी शिंदे साहेबांकडे अर्ज देण्यासाठी आलो.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं याच्यावर काय होईल?
ते काहीच नको हो बापा, शिंदे साहेबाचा कारभार थोडा बरा वाटला, त्याच्यामुळं मी हे थोडा तरी लावतील बा.
किती वय आहे तुमचं?
माझे 76 चालू आहे रनिंग.
तुमचं?
आता मला आठवत नाही बाबा.
तुम्ही कशासाठी आले?
मी त्याचं यायच्याच कामासाठी.
हे शेतपिके.
अच्छा, तुम्ही सोबत आले का?
हो, जमत
हो.
अच्छा, आणखी?
नाही यायचं ना.
अच्छा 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 अच्छा.
दिलेला आहे आणि याच्यावर ज्येष्ठ नागरिकाच्या सह्या केलेल्या आहेत, तरी आम्हाला धरणाचे 20%पैकी 10 तरी टक्के आम्हाला रक्कम पाहिजे. आम्ही पोट कशानं भरावं? आम्हाला मरणाची परवानगी देण्यात यावी. मेले पाहिजेत म्हणून हे धरणग्रस्त गोसेखुर्द.
तुमचं कोणत्या धरणामध्ये गेलेलं आहे?
गोसेखुर्द.
गोसीखुर्दमध्ये गेलं आहे का?
हा.
किती वर्ष झाले गेले तर?
अरे माया बापा, का सांगता आता, तो 88चा उद्घाटन झाला आणि आम्हाला जबरदस्तीनं गावाच्या बाहेर काढला, पोलीस बल लावून सरकारनं.
हां. अच्छा. हां हां. पण तुम्हाला मोबदला अजूनपर्यंत मिळाला नाही का?
अरे का तो एका एकर आली 1 लाख का 40 एकर जागा गेली माझी.
40 एकर?
हो.
अच्छा, आणि मोबदला किती मिळाला?
अरे का करता ते त्या 50 लाख भेटला कशाची.
फक्त? अच्छा, आता किती बाकी आहे मग?
म्हणजे 20% बाकी आहे, तर ते देवाला पाहिजे का नाही? त्यानं बोलून दाखवलं म्हणजे या मंत्र्यांना, CM ना, का धरणग्रस्तासाठी 850 कोटी भेटले तर देतो म्हणून त्याने नाही.
हां हां. अच्छा.
हा तो कागद आहे का माझ्याजवळ?
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.